नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात कायदा लाईव्ह. पाहूया सविस्तर बातमी. प्रजासत्ताक दिनी लाडक्या शेतकऱ्याचे मंत्रालय मुंबईच्या परिसरात आत्मदहन. रायगड प्रतिनिधी. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यामध्ये ग्रुप ग्रामपंचायत तरणखोप या गावचे रहिवासी श्री कैलास पाटील हे शेतकरी आहेत. गेले वीस वर्ष त्यांना शेती व त्यातून येणारे उत्पन्न, नळपाणी योजना, अतिक्रमण, स्थानिक रहिवाशाकडून होणाऱ्या दमदाटी आणि गुंडागर्दी या सर्व त्रासातून जावं लागत आहे. तहसीलदार पेण तालुका यांना अनेक पत्र लिहिलेले, माहितीचा अधिकार अर्ज केले व प्रत्यक्ष भेटून आले, तरीही या लाडक्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. म्हणून शेवटी त्यांना आत्मदहन हा पर्याय स्वीकारावा लागत आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यामधील तहसीलदार हे पूर्णपणे निष्क्रिय आहे असे या सर्व प्रकरणातून दिसून येते. वीस वर्षापासून एका शेतकऱ्यांच्या कुटुंबावर होणारा अन्यायाकडे कानाडोळा करणारा प्रशासन व त्यांचे कार्यप्रणालीला कंटाळून येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय मुंबईच्या परिसरात हा लाडका शेतकरी आत्मदहन करणार आहे.
महाराष्ट्र राज्यातल्या रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील ग्रामपंचायत तरणखोप या हद्दीतला धावटे गावातला रहिवासी असून जन्मजात मी शेतकरी कुटुंबातला आहे. शेती हा माझा पारंपरिक व्यवसाय आहे. शेताचे बांध ही साधारण आपल्याला रहदारीसाठी आणि वाहतुकीसाठी असतात, परंतु दोन हजार तेवीस रोजी माझ्या शेजारचे शेतकरी सर्वे नंबर एकोणसाठ एक अ प्रणेश रवींद्र म्हात्रे याने अद अनधिकृतपणे वन विभागातल्या मा मौल्यवान वस्तूंचा साधनांचा वापर करून भराव करून मला माझी आणि माझ्या वहिवाटीत हद्दीतले असणारे झाडं वगैरे तोडून मला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे कृत्य करणार करणाऱ्यांवर जर सरकारी अधिकाऱ्यांचाच वर वरहस्त असल्याशिवाय हे कृत्य करू शकत नाही. यासाठी मी वारंवार ग्रामपंचायतपासून तहसीलदार आणि मंत्रालयापर्यंत वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत, परंतु मला आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. सर्वे नंबर त्रेपन्नचा एकमध्ये माझी विहीर असून त्या विहिरीतनं मी सर्वे नंबर एकोणसाठच्या बांधावरून माझी पाईपलाईन तीन फुटावरनं टाकलेली असताना ती जाणूनबुजून माझी तोडली गेलेली आहे. नाक त्रास देण्यासाठी आहे म्हणून कृत्य खूप खूप वाईट आहे आणि त्याच्यामुळे माझी आर्थिक कोंडी करून मला अडचणीत आणलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या कुटुंबाची उपासमारीची वेळ आलेली आहे. पाईपलाईन हे साधारण रहदारीच्या रस्ते आणि बांध हे रस्ते रहदारीसाठी असतात, परंतु आजपर्यंत तहसीलदारांनी किंवा कुठल्याही सरकार अधिकाऱ्यांनी मला न्याय दिलेला नाही किंवा दाद दिलेली नाही. उलट माझं तर असं स्पष्ट मत आहे की हे अनधिकृत कामं करणाऱ्यांना सरकारी अधिकाऱ्यांचा वरहस्त असल्यामुळं आम्हाला न्याय मिळत नाही. म्हणून जर मला आता जर न्याय मिळाला नाही तर मला आत्मदानाशिवाय पर्याय राहिलेला नाही. म्हणून मी येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयासमोर मी आत्मदहन करणार आहे.